सर्वप्रथम प्ले स्टोअरला जा. प्ले स्टोअरला गेल्यानंतर या ठिकाणी विनोबा ॲप असं लिहा. तुम्हाला बा म्हणून ॲप दिसेल, त्याला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर डाउनलोड आणि इन्स्टॉल होऊ द्या. इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन करा. ओपन केल्यानंतर रजिस्टर या टॅबला क्लिक करा. या ठिकाणी तुमचे नाव लिहा. नाव लिहिल्यानंतर खाली मोबाईल नंबर किंवा ईमेल ID लिहा आणि रजिस्टर करा. रजिस्टर केल्यानंतर काही क्षणातच OTP येईल. OTPचा 4 अंकी या ठिकाणी टाका आणि या ठिकाणी आता तुम्हाला तुमचा स्वतःचा एक असा पासवर्ड तयार करायचा आहे की तो तुम्हाला आठवण राहील. दोन्ही ठिकाणी या ठिकाणी पासवर्ड टाकल्यानंतर खाली बघा, युडायस क्रमांक टाकायचा आहे शाळेचा, ज्या शाळेवर तुम्ही कार्यरत असाल त्या शाळेवरचा, आणि निळ्या रंगाच्या टॅबला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ही थोडीशी इन्फॉर्मेशन येते. खाली ॲक्सेप्ट याला क्लिक करा. काही क्षणातच तुमच्यासमोर असा एक सब पेज त्या ॲपचा ओपन होईल. या ठिकाणी सगळ्याच क्लासला सिलेक्ट करायचं आहे. सध्या तरी 8 क्लास या ठिकाणी दिले आहे. भाषा पर्याय निवडायचं आहे. खाली कोणत्या भाषेचा बघा, सर्वच भाषा निवडू शकता. खाली 3 भाषा दिल्या आहे डिफॉल्ट भाषा म्हणून मराठी निवडली आणि या ठिकाणी इंग्लिश घेतलं आहे. तुमच्या परीने तुम्ही करू शकता आणि रजिस्टर करा. बघा, या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचा व्ह्यू दिसतो. तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि तुम्ही विनोबा ॲप वापरायला आता तयार झालेले आहे. धन्यवाद. मी tukaram SONKUSARE. Video आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.